Welcome to my channel. Me Anitaumate बोलते. मी आज कारल्याची भाजी अशा प्रकारे केली, तुम्हाला कडू लागणार नाही. अद्रक लसूण पेस्ट, कढीपत्ता आणि खोबरं हे टाकलेलं आहे तेलामध्ये. कारले पण अगोदर मी अर्धा तास धुवून स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये घेतलेले आहेत. मिठाच्या पाण्यात अगोदर भिजवून ठेवले त्याला, म्हणजे जरा कडवटपणा जातो त्याचा.
हे बघा, हे व्हाईट कारले आहेत. आपण ह्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकली, कढीपत्ता टाकला आणि खोबरं टाकलं. आता आपण चिंच आणि गूळ टाकत आहे. हळद टाकायची, हळद आणि काळा तिखट टाकायचं मसाला. भाजी लय मस्त होती बरं का. मीठ टाकायचं जरा. तुम्ही एक कारलं खाऊन बघा, एकदा जर खाल्ला ना तुम्ही असंच बनवताल. चिंच गूळ तिखट मीठ जरासं खोबरं टाकायचं, मस्त होतं. जरा शिजवून घ्यायचं ह्याला. शिजण्यासाठी टाकले पाणी मी, कडू होत नाही अजिबात. एक आपलं देवाला नैवेद्य झालेला आहे. उसळ केली आहे इकडं, हे बघा उसळीची आमटी केली. आजचा बेत बघा. उसळीच्या आमटीला टमाट्याची पिवळी टाकायची, छान लागते. टमाट्याची पिवळी टाकली ना भारी लागते. चला आपण देवाला नैवेद्य दाखवून घेऊ आता. देवाचा नैवेद्य तयार झाला आपला.
हे बघा, देवाचा नैवेद्य तयार झाला आपला. देवाला नैवेद्य दाखवून घेऊ. हे बघा, आपलं कारलं झालेलं आहे आणि शिजले पण चांगलं. अशा प्रकारे आपलं कारलं झालं. अजिबात आपल्याला कडू लागत नाही आहे कारलं. तर थोडं कडू असतंच म्हणा, पण तरीसुद्धा अशी भाजी जर केली ना तुम्ही, कडू लागत नाही अजिबात. चिंच गूळ टाकायचं आणि खोबरं टाकायचं, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, कढीपत्ता टाकायचा, कोथिंबीर टाकायची, आपलं घरचं तिखट टाकायचं. विकतचं तिखट वापरायचं नाही अजिबात. रोजच्या भाज्या भाज्यांना पण तुम्ही विकतचं तिखट वापरायचं नाही. बघा किती सुंदर भाजी झाली. हे पूर्ण आट आटलं ना ह्याचा रस्सा, मग आणखीन छान होतो. इकडं उसळची आमटी पण झाली तयार. हे बघा, बघा आमटी किती सुंदर झाली. बघा आमटी छान झाली की नाही आमटी? मग या मग जेवण करायला.
कारल्याच्या भाजीला मसाला आणि खोबऱ्याचं तेल सुटलेलं असते, पण पूर्ण ती भाजीचं सुकवायची, मग ती भाजी जरासुद्धा कडू लागत नाही.
बघा आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे.
असं तेल दिसतं ना, ते खोबरं टाकलेलं असते आणि मसाल्याला पण तेल असं थोडं, त्याच्यामुळे ते पूर्ण आटली ना भाजी तर खूप सुंदर लागते कारलं. तुम्ही एकदा नक्की करून बघा.
बघा अशा प्रकारे कारल्याची भाजी झाली.
मी आता तुम्हाला ते वाटीमध्ये मुद्दाम काढून दाखवायला लागले, पण मी सर्व ते आटवणार त्याचं पाणी, तर कारल्यामध्ये मुरतं ते चिंच गूळ सगळं ना, त्याच्यामुळं कारलं खूप टेस्टी लागतं. आणि कारलं ज्यांना शुगर आहे ना त्यांनी रोज कारलं खायलाच पाहिजे. कमीत कमी दोन दिवसाला चार दिवसाला तर खायला पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही जर कारलं केलं तर खूप छान लागतं कारलं. तुम्ही सारखं सारखं बनवून खात चाल.